नमस्कार, मी शुभांगी सकपाळ, D S D स्कूलची असिस्टंट टीचर. आज मी आपल्यासमोर मकर संक्रांत या सणाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो. या सणाबद्दल एक अशी आख्यायिका आहे की देवाने संकरासूर व किंकरासूर या दोन राक्षसांना संक्रांतीचे रूप घेऊन ठार मारले. त्यामुळे या सणाला विशेष महत्त्व आहे. तसेच संक्रांतीपासून दिवस तिळातिळाने मोठा होऊ लागतो, कारण या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. हा सण प्रामुख्याने शेतीशी संबंधित असा आहे. या दिवसात शेतात आलेल्या नवीन धान्याचे स्त्रिया एकमेकींना वाण देतात. यात हरभरे, मटार, बोरं, ऊस, गव्हाच्या ओल्या ओंब्या इत्यादींचा समावेश असतो. याचं वाण सुगडमध्ये भरून सुवासिनी एकमेकींना देतात व हळदी कुंकवाचेही आयोजन करतात. या सणामध्ये काळे कपडे घालण्याचीही प्रथा आहे. तसेच तिळगुळ घ्या व गोड बोला असे म्हणून एकमेकांबद्दल आदर व्यक्त केला जातो. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या मोसमात आपल्या शरीरात आवश्यक ती ऊर्जा पूर्ण करू शकतात, असे यामागे प्रामुख्याने कारण आहे. महाराष्ट्राप्रमाणे गुजरातमध्येही हा सण मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. गुजरातमध्ये पतंग उडवण्याची फार मजा येते. यासाठी हजारो पर्यटक गुजरातला भेट देतात. या दिवशी लाखो पतंगी आकाशात विविध आकाराच्या पतंगी उडताना दिसतात. तसेच या दिवशी तिळगुळ देण्याची प्रथाही आहे. सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन या सणाबद्दल एकमेकांना शुभेच्छा देतात. चला तर मग आपणही संक्रांतीचा आनंद लुटूया आणि एकमेकांना तिळगुळ देऊन आपल्यातला गोडवा वाढवूया. तुम्हाला पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.